नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे Sanman Dhan Yojana दोन हजार चोवीस. मित्रांनो, ह्या योजनेमार्फत प्रत्येक वर्षी कामगारांना दहा हजार रुपये दिले जातात. तर कोणते कामगार या योजनेसाठी पात्र आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. जी आर आलेला आहे, जी आर ही पाहून घ्या मित्रांनो. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो मित्रांनो राज्य शासनाच्या कामगार विभागामार्फत राज्यात घरेलू कामगार म्हणून काम करणाऱ्या आणि पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या नोंदणीकृत घरेलू कामगारांना सन्मान धन योजनेअंतर्गत दहा हजार रुपयेचा आर्थिक लाभ मिळणार असल्याची माहिती कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, याचा जी आर आलेला आहे, जी आरमध्ये सविस्तर माहिती आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हा आहे जी आर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून Sanman Dhan Yojana अंतर्गत द्यावयाचा आर्थिक सहाय्याबाबतचा हा जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा. तर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस तारखेला म्हणजे कालचा जी आर आहे मित्रांनो, काल जी आर येऊन गेलो आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेली आहे, आज शासन अधिसूचना दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ हा अधिनियम दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरापासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आला आहे. सदर अधिनियमाच्या कलम तीन अंतर्गत राज्यस्तरीय घरेलू कामगार कल्याण मंडळ दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी स्थापना करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाचे अठरा वर्षे पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केलेली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा ते दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पाच तीन दोन हजार तेवीस अन्वये राबविण्यात आलेल्या Sanman Dhan योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात Sanman Dhan Yojana दोन हजार बावीस रोजी राबविण्यात प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाचे पू पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना Sanman Dhan Yojana अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचारधानीत होती. मित्रांनो, तर शासन निर्णय याच्यामध्ये काय दिलेला आहे, शासन निर्णय असा मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून Sanman Dhan Yojana अंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डेबिटद्वारे जमा करण्याचा शासन निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, तर यामध्ये पहिला मित्रांनो, यापूर्वी ज्या लाभार्थींनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल तर ते सदर योजनेसाठी पात्र नसतील मित्रांनो. दुसरं आहे, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याचे विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालय यांनी खात्री करून घेण्यात यावी. तिसरा आहे, अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाचा कलम पंधरा मधील तरतूद सर्व जिल्हास्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो, सदर अर्थसहाय्याचे वाटप जलदगतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अपर कामगार आयुक्त, कामगार उप आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे मित्रांनो. पाचवा मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. त्यानंतर सहावा आहे, वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे मित्रांनो. तिसऱ्या याच्यामध्ये वरील योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतूद महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी लेखाशीर्ष चार, मुख्य लेखाशीर्ष बावीस तीस, कामगार व सेवा सेवा योजन एक, कामगार एकशे अकरा कामाकरिता सामाजिक सुरक्षितता घरेलू कामगार कल्याण मंडळाला सहाय्यक अनुदान सहाय्यक अनुदाने आणि लेखाशीर्षाखाली प्रतिवर्षी करण्यात येणाऱ्या आर्थिक तरतूद तरतुदीमधून करण्यात यावे मित्रांनो. तसेच आर्थिक लाभाचे वाटपासाठी विशेष मोहीम हाती घेऊन सदरची कारवाई पूर्ण करून खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे व तपशील विकास आयुक्त असंघटित कामगार या कार्यालयाने शासनास दर तीन महिन्यांनी सादर करायचे मित्रांनो. पाचव्या याच्यामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठच्या कलम बावीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारानुसार सादर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर सदर शासन निर्णय मित्रांनो महाराष्ट्राच्या W W Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे महाराष्ट्र घरगे घरेलू कामगार यांच्याविषयी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.